सहा जुलै रोजी मुंबईमध्ये होणाऱ्या मराठी भाषिकांच्या मोर्चामध्ये नांदेडमधून हजारो लोक सहभागी होतील, मनसैनिकांचं आवाहन. नांदेड नांदेड येथे आज पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनोद पावडे आणि मोंटीसिंग जहागीरदार यांनी सांगितलं की सहा जुलै रोजी मुंबई येथे राज ठाकरे यांच्या नेतृत्वात मराठी भाषेचा हक्कासाठी हिंदी भाषा सक्तीची करू नये या मागणीसाठी मुंबईत होणाऱ्या मोर्चामध्ये नांदेडमधून हजारो लोक सहभागी होतील. यापुढे बोलताना ते म्हणाले,
Lokastha पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्र, महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची केल्या जात आहे. इतर कुठल्याही राज्यात हिंदी भाषा सक्तीची नाही, पण महाराष्ट्रावर ती लादल्या जाते. महाराष्ट्रातले रोजगार गुजरातला आणि हिंदी भाषा महाराष्ट्राला अशा पद्धतीचं एक पद्धत काही प्रमाणात चालू आहे. आणि याच सगळ्याच्या अनुषंगानं हे मोर्चा फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी अशा पद्धतीचे मोर्चा काढणाऱ्यांवर आरोप होत आहेत. प्रत्येक जण आपली बाजू मांडतोय. एकंदरीत या मोर्चाबद्दल काय भूमिका आहे हे सांगण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नांदेडचे जिल्हाध्यक्ष मॉन्टिंग सिंग जहागीरदार आणि विनोद पावडे सर हे आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार, काय भूमिका आहे, काय सांगाल या मोर्चामध्ये?
जय महाराष्ट्र. पाच जुलैला माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार अं, महामोर्चा मुंबई येथे निघणार आहे. हा मोर्चा हिंदी भाषा सक्तीची करू नये त्या संदर्भात आहे. यामध्ये हिंदी भाषा ही पहिली पहिल्या वर्गापासून सक्ती करू नये. ऑलरेडी जवळपास पाचवीपासून हिंदी आणि संस्कृत भाषा अ, सक्ती कंपल्सरी आहे. तर मराठी भाषा ही फक्त अ, म पहिलीपासून राहू द्यावी असं अ, म- सर्व मराठी जनतेचं आणि राजसाहेबाचं म्हणणं आहे.
सर, एका बाजूला सरकार सांगताय आम्ही सक्ती करत नाही, तर तो ऐच्छिक विषय करतोय. मराठी भाषा आम्हीच अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला, मग हे मोर्चे कशासाठी?
मराठी आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी भाषा ही महाराष्ट्राची शान आहे. जवळपास महाराष्ट्र हा महाराष्ट्रावर पूर महाराष्ट्रामध्ये भारतातले अर्धे लोक राहतात. मी तर म्हणतो मराठी भाषा ही मराठी भाषेची गरज पूर्ण भारताला आहे. म- म- महाराष्ट्राला मराठी भा- हिंदी भाषेची गरज नाही.
सर, आपण म्हणताय मराठीची भाषा देशाला गरज आहे, महाराष्ट्राला हिंदीची गरज नाही. हे जरी आपण म्हणत असलात तरी मराठी भाषेपेक्षा हिंदी भाषा ऐच्छिक करून या विषयालाच मोठं करून मुख्य विषयांपासून लोकांचं लक्ष विचलित करणं, काही I S अधिकाऱ्यांसाठी भाषा करणं आणि रोजगाराच्या गोष्टी बाजूला नेऊन या विषयांकडे खेळवत राहणं, अशा पद्धतीचं राजकारण आहे का? आपल्याला का?
आता बाकीच्या जे शाळा आहेत, C B S E, I C S E, हे सगळ्या I A S अधिकाऱ्यांसाठी उ- उघडलेल्या शाळा आहेत. तर मराठी भाषा ही मराठी मराठी भाषा ही महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचं प्रेम आहे. त्यामुळं त्यामुळं मराठी ही मराठी ही भाषा विद्यार्थ्यांना पूर्णपणे येणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी ही मराठी भाषा ही पहिली ते पाचवीपर्यंत राहावी. पाचवीनंतर विद्यार्थ्यांना त्यांच्या मर्जीनुसार, पालकांच्या मर्जीनुसार हिंदी किंवा संस्कृत ही भाषा ऑप्शनल राहावी. मराठी भाषा ही पहिली ते दहावीपर्यंत कंपल्सरी राहावी, असं असं पूर्ण महाराष्ट्राचं आणि आदरणीय राजसाहेबांचं म्हणणं आहे.
तर या भाषेच्या मुद्द्याकडून विकासाच्या मुद्द्यापासून कुठेतरी विचलित केलं जाते का? काय
विकासाचा मुद्दा वेग वेगळा, भाषेचा मुद्दा वेगळा. भाषेचा मुद्दा हा विकासाच्या मुद्द्यापेक्षा खूप मोठा आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्रात मराठी अस्मिता जपण्यासाठी, मराठी सगळं टिकवण्यासाठी, म महाराष्ट्राचं वैभव टिकवण्यासाठी खूप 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 महत्त्वाची आहे.
सर, याच विषयाच्या अनुषंगानं मराठी भाषेतले जे साहित्यिक आहेत, ज्यांना महाराष्ट्र शासनाचे नामांकित पुरस्कार मिळाले आहेत, अशा साहित्यिकांनी पुरस्कार सुद्धा वापस केलेत. सरकारला त्या मानधनाच्या रकमेसह ते पुरस्कार दिलेत, तरी सुद्धा राजकीय पक्षांवरच सत्ताधारी आरोप करतात. आपण कसं बघता या गोष्टीकडे?
आदरणीय राजसाहेबांनी त्यासाठी कुठल्याच पक्षाचा झेंडा या मोर्चामध्ये राहणार नाही. सर्व साहित्यिक, सर्व फिल्म इंडस्ट्रीचे मराठी ॲक्टर, ॲक्ट मराठी कलाकार आणि सर्व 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 विद्यार्थी हे सर्व या मोर्चामध्ये सहभागी राहतील आणि शंभर टक्के आम्हा सर्वांना राजसाहेबावर विश्वास आहे की ते या साहित्यिकांना, या सर्व सिनियर लोकांना, या सर्व सिनियर सिनियर सिटीजनना आणि विद्यार्थ्यांना शंभर टक्के प्रामाणिक न्याय देतील.
सर, मराठी भाषेचा हे जे मोर्चा निघतोय, ही या मोर्चामुळे जर काही फरक पडला नाही किंवा मोर्चाचा तर फरक पडेल, आपला किती लोकांचा प्रभाव मिळेल किंवा यापुढची भूमिका, मोर्चाची आंदोलनात्मक भूमिका मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, मराठी भाषेच्या न्यायासाठी आपण लढत आहात, ही पुढची भूमिका कशी राहील, काय सांगाल?
महाराष्ट्रात या मोर्चासाठी फक्त कोणत्या पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते नसून हे सगळे पूर्ण हा विषय पूर्ण महाराष्ट्र राज्याचा आहे, महाराष्ट्राच्या अभिमानाचा विषय आहे. म्हणून सगळे लोक एकजुटीने येतील. आपण येणाऱ्या पाच जुलैला आपण आपल्याला हा दिसेलच पूर्ण महाराष्ट्राचं जे वेगळं चित्र आहे, कुठेतरी मराठी मराठी वाचला तरच महाराष्ट्र वाचेल, कारण महाराष्ट्राची भाषा ही मराठी आहे. आपण इतर परप्रांतात बघतो त्यांच्याकडे त्यांची भाषा बोलली जाते, तर महाराष्ट्रामध्ये मराठी बोलली पाहिजे. त्यासाठी अनेक कलाकार पण यासाठी आपली इंडस्ट्री, फिल्म इंडस्ट्री जी आहे हे मराठी माणसाची जी आहे, मराठी कलाकार जे उरलेले आहेत हे फक्त राजसाहेबामुळे उरलेले आहेत. आपण बघतो दोन हजार सातच्या अगोदर पूर्ण शासकीय कार्यालयामध्ये हिंदी हिंदी बोलत होते लोक. आज आपण मराठी मराठीमध्ये आपल्याला वार्तालाप दिसतोय. मराठी मराठी पाठ्याचे आंदोलन आमचे आम्ही केलो, मराठी माणसासाठी आम्ही लढतोय, वर प्रांतांना काढायचे काम करतोय. मोबाईलवर आपल्याला कॉल सेंटरमध्ये आपण बघितलो तर इंग्रजीमध्ये आणि हिंदीमध्ये बोलत होते. साहेबांनी सभा घेतली आणि त्या दिवशी पूर्ण एअरटेलचे ऑफिस फोडले. त्या दिवशीपासून आपल्याला मोबाईलवर पण तिसरी भाषा भेटली मराठीची.
सर, आपण मराठी भाषेच्या आंदोलनासाठी मनसेच्या स्थापनेपासून दोन हजार पाच पासून मराठीसाठी लढणारा पक्ष म्हणून मनसेची ओळख आहे. आपण दोघेही स्थापनेपासूनचे सदस्य, नेते आहात. पण यानंतर जर मराठी भाषेच्या सक्तीची, मराठीसोबत हिंदी भाषेच्या सक्तीचा विषय जर थांबला नाही तर यापुढे आपलं आंदोलन असंच चालू राहील का? काय सांगाल?
मी सर्व शाळेमध्ये निवेदन दिलेलं आहे की इथे हिंदीची सक्ती चालणार नाही. लहान मुलापासून मुला मुले जे पहिली ते तिसरीपर्यंत जे असतात, जे बंधनकारक हे शासन सांगते तसं नाही आहे. इथे मराठी मराठी लोकांना मराठी संस्कृती जपावी लागेल. मराठी ही सक्तीची भाषा महाराष्ट्रात राहणार आणि ते केल्याशिवाय साहेब पण थांबणार नाही आणि आम्ही पण थांबणार नाही.